काय अं, मला सांगा, तुम्हाला कधीपासून काय काय त्रास होतात ते सांगा.
हा पा- पाय माझ्या दोन वर्षापासून दुखायचं.
ओके, मग याच्यावरती आधी काय ट्रीटमेंट केली होती?
याच्या आधी काहीच नाही केली, फक्त हे शुगर आहे ना मला.
हा.
मग ते शुगरच्या मुळं वा थोडं म्हणजे वातळ वगैरे खायचे नाही.
हा, पण गोळ्या थोड्याफार घेत असेल ना?
थोडं गोळ्या चालू आहे ना.
हा, पण मग काही एवढा खास फरक पडत नव्हता.
प- प- फरकच पडत नव्हता.
हं.
ते फक्त शुगरला म्हणजे कमी कंट्रोल व्हायची, बाकी काही नव्हतं.
हा.
पाय दुखतच राहायचं.
हा. नीड आल्यानंतर एवढा दोन चार किती फरक जाणवला?
आता दहा दोन दिवसातच बराच फरक झाला. म्हणजे जे खाली दोन्ही पाय ना एकदम असं खुर्चीवर चाललं ना एकदम गार वाटायचं.
हा. हा.
आणि उन्हातून डांबरी रोड आहे ना, त्याच्यावर किती तापलेला असता ना तरी गारच लागायचं.
हा. समजा हो.
एवढं व्हायचं. मग आता आता समजतं बा असं.
याच्या आधी तुम्हाला डॉक्टर सांगितलं होतं का डायबिटीसमुळे होतं वगैरे असं काही सांगितलं होतं?
डॉक्टरांना गेलीच नाही.
पण हा.
बरेच दिवस पण ट्रीटमेंटच नाही गेली पैशामुळे.
ओके.
माझी ट्रीटमेंट तिकडे शैलेश आहे ना, कॅनरा
हा, ठीक आहे. पण आता नेमकं झालं काय होतं, असं का होतं ते सांगतो. तर तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात वरची डिस्क खाली सरकलेली आहे.
हं,
डिस्क सरकल्यामुळे त्याच्यातली बरीच गादी बाहेर आली, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन कमरापासून पायाला होतं.
हं,
म्हणून कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं असा प्रकार होत होता.
हं,
त्याच्यामुळे ते ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे पायांना ते सेन्सेशन कमी झालं. त्याच्यामुळे बधीरपणा यायचा, कळ लागायची, जास्त चालता येत नव्हतं उभं राहून.
हं, हं. हो.
आता हा प्रकार काय होतो, कधीतरी तुम्ही कमरावरती जबरदस्त पडले, त्याच्याने ती डिस्क सरकली, पण जसं जसं तुम्ही तुमच्याकडनं वाकून काम व्हायचं, वजन उचललं जायचं, त्याच्या हा प्रकार अजून जास्त प्रमाणात वाढायचा.
हां, हां. हो का?
पण गादी जागेवर येत नव्हती. पण याला दुसरा पर्याय ॲलोपॅथीमध्ये काय होतं, मेडिसिन तयार झालेली आहे. ॲलोपॅथी डॉक्टर काय करता मग ऑपरेशन करून ती गादी कट करता आणि नस चालू करता.
सरळ.
पण ही खर्चिक पण आहे आणि त्याचे साईड इफेक्ट पण होण्याचे जास्त चान्सेस. पण याच्याने नॅचरल नाही, तुम्हाला कोणता साईड इफेक्ट आणि परमनंटली रिकवर होतं. पण याला नियम आले आणि पथ्य आले.
हो.
म्हणजे नियम काय, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, जास्त गुडघ्यावर बसून काम करायचं नाही, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल, हे थोडे दिवस हे पदार्थ नाही खायचे. नंतर हे पण चालतं.
चालेल.
दुसरं, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, कमरावर पडणार नाही याची काळजी घ्यायची. समजलं?
तेवढं तर माझं असतंच ना.
हे हे लक्षात ठेवायचं. आमचे चॅनल टाकू हा व्हिडिओ तिथून बघून घ्या नंतर. हां, पालथं झोपा.
चालेल.
राहायला कुठे कुठून होते तुम्ही?
आडवा जे जत्रा जत्रा लोकमान्य हॉस्पिटल आहे ना तिथे.
अडगाव. बरोबर. बॉडी लूज.
असं स्वतःने जरी हात लावला ना, तर पायाला हात लावलाय बा असं कळतच नव्हतं.
हम्म. हो. राशी. हम्म. पाय इकडं डोकं तिकडे. मॅडम, मला हम्म. पाय इकडं डोकं तिकडे. चालतं पूर्ण.